सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनम्.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील वडनेर भैरव येथे भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात पार पडला. तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातून भक्तगण या यात्रेसाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या यात्रोत्सवाचे एक वेगळेच आकर्षण असते. यात्रेच्या वेळी 2 दिवस या मंदिरामध्ये देव नसतात. अशा या यात्रेचा आढावा घेतलाय आमच्या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या टीमने. बघूयात.
नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये मी वैभव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव या गावामध्ये. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या प्रगतशील असलेले गाव, पण याच गावातील एक मोठी एक पुन्हा एकदा आकर्षित करणारी बाब म्हणजे भैरवनाथाचं मंदिर आणि या गावामध्ये भरणारी यात्रा. या यात्रा उत्सवानिमित्त आपण या वडनेर भैरव गावामध्ये आलेलो आहोत. आपण सविस्तर जाणून घेऊया या गावाचे नागरिक असतील त्यांच्याकडनं. नमस्कार दादा, काय सांगाल आपण यात्रेबद्दल?
मी डॉक्टर बस्ते. या कालभैरव जोगेश्वरी माता यात्रोत्सव निमित्ताने सर्वांचं स्वागत करतो आणि यात्राबद्दल विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी 5 ते 6 दिवस सर्वजण तेलवण, त्याच्यानंतर रथयात्रा या पद्धतीने विवाह सोहळ्याचं आयोजन असतं आणि या ग्रामीण भागातून सर्व कमीत कमी 1 ते 2 लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि भव्य दिव्य असं माझ्यानंतर परत नाना सांगतील अजून.
काय सांगाल आपण यात्रेबद्दल?
मी अविनाश भालेराव. वडनेर भैरवची यात्रा ही वेगळी याच्यासाठी म्हणली जाते की ज्या देवाला देव पण दिलेलं आहे ते देव 2 दिवस मंदिराच्या बाहेर असतात. ही महाराष्ट्रातली वेगळी परंपरा, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट,
मंदिरातील देव 2 दिवस बाहेर कशासाठी असतात?
देवांचा हा लग्न सोहळा असल्यामुळे दोन देवांची मिरवणूक, पहिल्या दिवशी मिरवणूक, दुसऱ्या दिवशी जानोसघर. तिथं प्रत्यक्ष लग्न लागत नाही, पण लग्न सोहळा हा प्रथेप्रमाणे जवळजवळ 1000 वर्षापासून साजरा होतोय. त्या प्रथेप्रमाणे 2 दिवस मंदिर हे बिगर देवाचं असतं आमचं आणि मूळ मूर्ती ही मंदिर रथ उत्सवात वापरली जाते. तुम्ही इतर ठिकाणी कुठेही जा, <clears throat> तिची प्रतिकृती म्हणजे टाक किंवा पादुका याची मिरवणूक निघते. तसं आमचं नाही, आमच्या <clears throat> देवाची प्रत्यक्ष मूर्ती फिरवली जाते. हे आमचे पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असतं का सर्व जाती धर्माच्या लोकांना ह्या यात्रेमध्ये परंपरेनुसार मान दिले असतात. सगळ्यात प्रथम जोडी असते ही मुसलमान लोकांची. मुसलमान पटेल असतात, म्हणजे पटेल आडनावाचे मुसलमान जे आहेत त्यांची जोडी ही पहिली असते. शेवटची जोडी ही भालेराव पाटील जे आहेत त्यांची असते.
जोडी कसली? बैलजोडी.
बैल जोडी ही रथाला जोडण्यासाठी.
म्हणजे गावातून जे मिरवणूक निघते त्यासाठीच्या लागणार बैलजोड्या.
पहिल्या दिवसाचा विषय असा असतो की पहिली ही मुसलमान पटेल लोकांची जोडी जेव्हा रथ आहे त्याला त्याला धरली जाते आणि शेवटची जोडी पटेलांची झाली. त्यात वैशिष्ट्य असे का पहिली जोडी फक्त गावची असते, नंतर सर्व आलेल्या जोड्या जिथं आमच्या गावा मंदिरापासून 1.5 किलोमीटर असलेलं जानवस घर आहे तिथपर्यंत जाण्यासाठी फक्त पाहुण्या गावाच्या जोड्या धरल्या जातात. आणि तो पाहुण्यांना काहीतरी आधार मिळाला पाहिजे, पाहुण्यांनी आलं पाहिजे या उत्सवासाठी, म्हणून फक्त पाहुण्यांच्या जोड्या धरल्या जातात. दुसऱ्या दिवशी आमच्या स्थानिक गावांच्या जोड्या, स्थानिक लोकांच्या जोड्या मानापानानुसार धरल्या जातात. त्या दोन ठिकाणी निलाव पद्धत वापरली जाते. एक जिथं शेवटचा रथ मुक्कामी थांबतो तो एक, त्याच्या पाठी एक मारुती मंदिर जिथं गावाची पूर्वी वेस होती तिथं गावात घुसण्यासाठी तिथे एक निलाव व्हायचा आणि जिथं गाव रथ मुक्कामी थांबतो ते दोन ठिकाणी हा निलाव होत असतो. नाही सांगता येणार.
नाही, मंदिरापैकी आणखी मंदिर आता किती वर्ष जुने आहे मंदिर?
मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिराची तसं हे गाव गोसाव्यांचं गाव म्हटलं जातं, त्याच्यामुळे मंदिराची स्थापना कोणी केली? फक्त जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केलाय, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलाय.
जीर्णोद्धार आहे.
त्या प्रथा कधीपासून आहे याचं लिखित फक्त इंदोरला सापडेल, बाकी कुठेही सापडणार नाही. परंपरेनुसार चालतं सर्व.
तसेच याबाबतची आणखी माहिती आपण मंदिरातील पुजारी असतील किंवा ट्रस्टी असतील किंवा अध्यक्ष असतील यांच्याकडनं जाणून घेऊ. या मंदिराचे पुजारी आहेत, यांच्याशी चर्चा करूया आपण. काय सांगाल आपण या मंदिराचे पुजारी आहात, काय बोलाल तुम्ही? यात्रेचं स्वरूप कसं असतं या?
या यात्रेचं स्वरूप असं आहे का चैत्र शुद्ध षष्ठीला या ठिकाणी या रथोत्सवाला किंवा या यात्रेला आरंभ होतो आणि चैत्र शुद्ध पौर्णिमेला ही यात्रा समाप्त होते आणि अनेक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन हे या यात्रा काळात भैरवनाथ ट्रस्टच्या वतीने खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवण्यात येतं.
काय असतं या यात्रेचं स्वरूप काय असतं?
यात्रा स्वरूप असं आहे, सगळ्यात विशेष म्हणजे नमो भगवते रुद्राय कालभैरवाय ही देवता मुळात ही नवसाला पावणारी असल्याने या काळात जेवढा या वडनेरकरांना एवढा या यात्रेचा अभिमान आहे, या यात्रा काळामध्ये दिवाळी असेल, त्याच्यानंतर जे जे पर्वकाल आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या काळामध्ये जेवढे पाहुणे येत नाही एवढे पाहुणे या यात्रेसाठी येतात. ज्या ज्या लेकी या वडनेरमधून ज्या परगावी दिलेल्या आहे या सर्व लेकी या ठिकाणी पुन्हा या यात्रेसाठी येतात आणि या यात्रेच्या माध्यमातून प्रचंड अशी गर्दी होत असते आणि हा कालभैरवनाथ नवसाला पावला असतो म्हणून लोक या ठिकाणी त्या देवतेला नवस पूर्ण करतात आणि देवतेला पोशाख अर्पण करतात.
काय सांगाल या मंदिराच्या इतिहासाबद्दल काय सांगाल आपण?
आर्यांच्या काळामध्ये हे मंदिराची हेमाडपंथी मंदिर असून अनादी कालापासून हे मंदिर आहे आणि अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे.
आपल्यासोबतच या मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष योगेश साळुंके सर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल याबद्दल, काय सांगाल आपण?
आमचा जो यात्रा उत्सव आहे हा अतिप्राचीन हे हेमाडपंथी मंदिर असून या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासनं हा यात्रा उत्सव या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ साजरा करत असून या ठिकाणी हे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असून या ठिकाणी सर्वधर्मीय बांधवांना या ठिकाणी यात्रेचा मानपान असतो व अतिशय उत्साहामध्ये हा यात्रा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो. या यात्रेमध्ये आम्ही विशेषतः देवाचा साखरपुडा जो पटेल परिवार व भालेराव पाटील यांच्या विशेष मानाने या यात्रा उत्सवात साखरपुड्याचा समारंभ होऊन त्यानंतर तेलवण हे चौधरी परीट हे जे मानाचे मानकरी आहे ते पाडता. त्यानंतर प्रत्यक्ष या यात्रेमध्ये मुसलमान पटेल यांची पहिली रथाची बैलजोडी जुतण्याचा या ठिकाणी या यात्रा उत्सवामध्ये पटेल परिवाराला मान असून त्यांच्या बैलजोडी जुतल्यानंतर प्रत्यक्ष रथयात्रेला या ठिकाणी सुरुवात होते. त्यानंतर या यात्रा उत्सवामध्ये बरेचसे भाविक त्यांचे जे संकल्प असतात त्या ठिकाणी लोटांगण असतील, दंडवत असतील. यावर्षी प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल की जवळपास 2500 ते 27 भाविकांनी या ठिकाणी लोटांगण व दंडवत या ठिकाणी देवाला समर्पित केले. तसेच हा यात्रा उत्सव हा 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सर्वधर्मीय बांधवांनी आयोजित त्यांच्या प्रामुख्याने त्यांच्या सहभागाने हा यात्रा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो. अतिशय ही जी यात्रा आहे खूप आगळं वेगळं या यात्रेचं आमच्या भैरवनाथ महाराज व जोगेश्वरी मातेच्या यात्रेचं स्वरूप हे वेगळं असून हे जे आमचं दैवत आहे हे प्रामुख्याने पाहुण्यांना नवसाला पावणारं असं दैवत असून या ठिकाणी जे कोणी वडनेरमधले नागरिक असतील, फार फार तर विदेशामध्ये राहणारे असतील, तेही या यात्रेला या ठिकाणी सहभाग नोंदवतात. असं या यात्रेचं आमचं स्वरूप आहे.
काय सांगाल, यात्रेसाठी किती भाविक आलेले होते यावेळेस?
माझ्या माहितीनुसार जो पोलीस रिपोर्ट आहे त्यानुसार जवळपास 1.75 ते 2 लाख भाविक यावर्षी या आमच्या यात्रा उत्सवामध्ये सहभागी झाले आणि आम्ही पण त्यांच्या सर्व सेवा सुविधा असतील त्या सक्षमपणे या ठिकाणी आम्ही श्री भैरवनाथ महाराज देवस्थान ट्रस्ट, श्री कालभैरवनाथ महाराज जोगेश्वरी माता यात्रा कमिटी व ग्रामपालिका वडनेर भैरव यांनी या सगळ्या सोयी सुविधा या ठिकाणी भाविकांना आम्ही पुरवल्या.
या ठिकाणी एवढी तुम्ही सांगता की 1.75 लाख भाविक आलेले होते, मग एवढ्यांचा जो कल्लोळ असेल, एवढे भाविक आलेले असतील, मग याचं नियोजन केलं पोलिसांनी कशा प्रकारे मदत केली आपल्याला?
खरं तर या ठिकाणी या यात्रा उत्सवामध्ये पोलीस प्रशासनाची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण अशी आहे. आमच्या हा जो वडनेरमधला जो भैरवनाथ महाराज व जोगेश्वरी माता यात्रा उत्सवाचा जो पारंपरिक जो काही रीतिरिवाज आहे त्यानुसार अहिल्यादेवींनी ज्या काळामध्ये त्यांचे सैनिक या ठिकाणी या यात्रा उत्सवामध्ये सहभागी व्हायचे, ते बंदोबस्त द्यायचे आणि त्या बंदोबस्तानुसार आमच्या पोलीस स्टेशनचे जेही कोणी API असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगली अशी बंदोबस्त या ठिकाणी दिलेला आहे. आणि या यात्रेचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्वापार परंपरेनुसार अहिल्यादेवींच्या जे सैनिक असतील त्यांना या ठिकाणी यात्रेचा समारोप झाल्यानंतर श्री भैरवनाथ महाराज देवस्थान ट्रस्ट व यात्रा कमिटी वाजत गाजत पोलिसांचा सत्कार या ठिकाणी करते व गावाच्या वेशीच्या बाहेर त्या सर्व पोलीस प्रशासनाला आम्ही निरोप देतो. अशा पद्धतीने या यात्रा उत्सवाची सांगता आम्ही करतो.
यात्रेचे ही वर्ष किती?
तसं तर हे अनादी कालापासून हा यात्रा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. मी तर असं म्हणेल की आमच्या भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव सूर्य पृथ्वी व चंद्र असेपर्यंत हा यात्रा उत्सव या ठिकाणी साजरा होत राहील आणि अतिशय अद्भुत असा हा यात्रा उत्सव आम्ही या ठिकाणी आमचे ग्रामस्थही या ठिकाणी हिरिरीने सहभाग घेऊन भैरवनाथ देवस्थान ट्रस्टला व यात्रा कमिटीला खूप खूप आम्हाला सहकार्य करतात. मी त्यांचाही या ठिकाणी विशेष या ठिकाणी आभार मानेल.
तसेच याच पद्धतीने भैरवनाथ महाराजांच्या भैरवनाथांची एक राजदंड असेल, आरोळे असेल, त्यांचे मानकरी आहेत. काय नाव दादा आपलं?
दिनकर जगन्नाथ तिडके.
आता तुम्ही ती राजदंड तुम्ही बोलून दाखवणार का? बोला बरं.
भैरव सलाम सप्ता मुद्रा पोहोचे.
प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवारसह मी वैभव भांबर, वडनेर.
नमस्कार, मी प्रदीप पाटील, तहसीलदार चांदवड. आज आपण या ठिकाणी वडनेर भैरव या गावामध्ये जे भगवान काल भैरवनाथांचं मंदिर आहे आणि आई जोगेश्वरी मातेचं हे पुरातन मंदिर, ज्याचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि पुरातन मंदिर आहे. अत्यंत सुरेख अशा मूर्ती भगवान काल भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेच्या आहे. आणि या ठिकाणी सालाबादप्रमाणे काल आणि आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी काल भैरवनाथ भगवान आणि जोगेश्वरी मातेचा यात्रोत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पार पडला. या ठिकाणी परिसरातील, पंचक्रोशीतील, तालुक्यातील आणि इतरही भागातील, नाशिक जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणाहून लांबून लांबून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी या 2 दिवसांमध्ये मोठ्या गर्दीने या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि सर्व समाजातील जे लोक आहेत या ठिकाणी एकत्रितपणे हा जो काही यात्रोत्सव आहे ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करतात. या 2 दिवसामध्ये अत्यंत चांगला एकोपा या माध्यमातून, यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आला. तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणावी लागेल असं ही मोठ्या यात्रेचं स्वरूप या ठिकाणी सर्व जे काही ट्रस्टी आहेत, सरपंच आहेत, पुजारी आहेत, या सर्वांच्या माध्यमातून आणि नवयुवकांच्या माध्यमातून या ठिकाणी ही यात्रा अत्यंत कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न न पार पडता या ठिकाणी व्यवस्थित शांततेत पार पडली. त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने सर्व ट्रस्टींचे, गावकऱ्यांचे, सरपंचांचे आणि सर्व पंचक्रोशीतील युवकांचं, नागरिकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
बोलो भैरवनाथ भगवान की जय, योगेश्वरी माता की जय.
देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिवादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिग्मनन्मनोज्ञहेम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.